हाय सगळ्यांना नमस्कार. तर म्हणताल आज ताई तुम्ही नटलाय, मेकअप केलाय, तर म्हणलं हो. तर आज आहे माझ्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम. तर बघू शकता मी तर रांगोळी काढली गहू तांदूळ आणि म्हणजे जे सगळं वाण असतं त्या वाणाची मी रांगोळी काढली आहे. तुम्हाला दाखवते. आणि मी पंत्या ठेवल्यात.
येत नाही काकू म्हणते सगळं विसरून गेली. विशाल कोण दिसत नाही तिला.
तर बोललो होतो मैत्रिणींना या हळदी कुंकाला, तर आल्यावर का तुमचा आभार. आणि पहिल्यांदा आमची मैत्री झाली, त्यामुळे आम्ही एकदा मैत्री केली की आम्ही विसरत काही नाही बघा. त्यांना आताच फिक्स करून सांगितले आहे का नाही, हे आमच्या फ्रेंड आहेत, बेस्ट फ्रेंड. आणि इकडे बघा आमची क्लासमुळे ओळख झाली आहे की नाही ताई?
हो.
म्हणजे आम्ही सगळे एकाच बरोबरचे आहेत, त्यामुळे आम्ही काय आवाजाव बोलत नाही.
नाही हो.
कारण मैत्रीण म्हटलं की हो का का उभं राहा की. इकडे इकडे इकडे. हा हा का मॅचिंग मॅचिंग केलंय का नाही? कसं दिसतोय आम्ही दोघी सांगा बरं का कमेंट करून, आहे का नाही? कसं काय वाटलं आमच्या घरी येऊन?
छान वाटलं, पहिल्यांदा आलोय.
मग काय तर असंच म्हटलं येत जावा, आहे का नाही?
हो.
मैत्री टिकवायची म्हटल्यावरती तुम्हाला यायला लागेल.
मग यावं जावं लागणारच.
आणि त्यांचं बाळ पण आले का इकडं दूध प्यायचं काम चाललंय बघा, आहे का नाही?
सोडायची ती.
हाय कर की पप्पा बघणार आहे तुला.
असं कर, असं कर, असं कर ना, कर ना.
हाय कर, असं असं कर पिलू, असं कर, हा कर. हा. तर आमचे व्हिडिओ बघतात बरं का, इंस्टावर पण मला बघतात, फॉलो करतात, आहे का नाही?
लाज काय.
हे तर
आमच्याकडे नाही बाई.
तर युट्यूबला पण बघतात, ओळखतात, आहे का नाही? म्हटलं चला. पहिली सुरुवात माझ्या मैत्रिणीपासून व्हिडिओला. तिळगुळ घ्या आणि गोड बोला, असंच मैत्री टिकवा. काय पिटुकले मम्मीला म्हणाव कॉलनीत यायचंय काय?
हो आता त्या दिवशी चालले होते.
आम्हाला भारी वाटलं बरं का. मी पण ह्यांच्या घरी हळदी कुंकाला गेलते, पण काय व्हिडिओ केला नव्हता. पण नंतर नेक्स्ट टाइम नंतर नक्की येणार आहे बरं का.
हा, आम्ही पण जरा मग
हो आहे का नाही? एकदा उन्हाळ्या सुट्ट्यात येऊ आम्ही पण.
आमच्यात पण गौरायाला या.
हो की.
हो, त्यांच्यात असेल आमच्यात असेल गणपती.
असं काय असलं की मग आवर्जून सगळ्यांना बोलवता येतं, त्या निमित्ताने सगळे येतात. तरी नुसतं या म्हणलं की हा येतो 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 करतात. निघाल्यात आता बरं का, Bye.
Bye bye.
हो का, चला बाय.
आईला बोल म्हणा.
तिळगुळ घ्या आणि गोड बोला.
हा.
आणि उद्या गेला एक्सपर्टने भांडी घासा.
त्यासाठी दिलंय का?
गेल्या वर्षी चमचे दिलत, बायका म्हणले चमचे नुसतं देत आहे, पोहे तर करत नाही 1-2 किलो, इथंच खाऊन चमच्याचं उद्घाटन केलं असतं.
अगं.
म्हणलं नेक्स्ट टाइम करते.
खायची फुले का खाय?
मग आधी भांडी घरी घासा. आधी भांडी घासून घ्या आता.
हाय का नाही?
हा.
तिळगुळ घ्या आणि गोड बोला.
थोडस पुढे ढकला.
येतं ढकल.
आम्हाला भांडी घासायला द्या. तिथलीच भांडी काढायला पाहिजे. आणि किती गेली तिसरीला ना?
हा, तिसरीला गेली धनश्री.
तू गाजर दिली.
आणि करण?
करण आता सातवीला आहे.
थंडी वाजते.
होय.
तिळगुळ घ्या आणि गोड बोला. असंच बोलवलं की लगेच या. आहे का नाही?
आमच्या आत्यांना बरं नाही आहो.
होय. धर तिळगुळ. धर घ्या
नको मला ना.
तिळगुळ थोडं नको म्हणतीय.
गोड खा, गोड खा तुझ्यासारखेच.
होय की.
किती घड्या? 1, 2, 5. 10, 7,
ते येऊन त्यांना नाही दिलं आर्यनची मम्मी.
हो हो, आणि द्यायचंय की.
एक्सपर्ट राहिला म्हटला की आम्हाला.
नाही नाही, द्यायचं की, आवर्जून द्यायचं, कुणाला नाही.
माझा एक्सपर्ट राहिला होय.
बघा दिलेत बघा. मग
हे फोडून गेलं.
आमच्या कॉलनीतल्याच बर का, सगळ्यांना आमंत्रण दिले आणि सगळे आलेत. सगळ्यांना म्हणलं उद्याच्याला गेलं भांडी घासा चका चका, साबण वाटलेत. होय काकू? आणि गोड बोलायचं जाता येतं.
मग काय? हो, तिळगुळ पण दिलेत आम्हाला गोड.
मग काय तर. होय,
आता निधी उद्यापासून बल्लाळ बापू कशा असतात ते मी दाखवणार.
काय होते त्यांची इथं आले का नाही, त्यांची ती आहेत का नाही पाहुणे बाहेर, ती आधी सांगतात आतमध्ये आल्यात बघा कोणतरी दारात बाहेर, या बाहेर.
आमच्या टप्प्याला.
हो टप्पी लुसी. आमचा बघा पिटुकला आत्ता आले 9 वाजता हळदी कुंकाला. का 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 दिसलं का? हा का हा का काय खाते? वडी खाते वडी.
काय खाते दाखव.
दाखव तो खातात आहे. अ दिसली दिसली आहे का? हाय पिटुकली.
हसते.
आमच्या जवळचे आहेत बर का, इतक्या उशिरा येतात का? हा होय, जवळ असून सगळ्यात लेट आल्यात बर का.
आम्ही तर
आणि आम्ही लगेच जातो ह्यांच्यात. होय, येतो का आम्ही? तर इकडे बघ, इकडे बघ, त्यांना सांग, त्यांना सांग,
सांग त्यांना काय खाऊ खाते तू? खाऊ काय खाते अंशू सांग. सांग.
सांग सांग.
खाऊ दिलाय सांग ना काकूनी खाऊ दिलाय.
हा आता का खाऊ दिलाय.
अजून खाऊ ठेवलाय तिथे, ती पण घेऊन जायचंय घरी जाताना.
हो दाखवती.
लय बोला येत आहे का नाही? कशी करती? नाही बोललं का नाही आवाज देते आपल्याला. बघा टाका टाका, हसती बघा. रांगोळी कुठे आपली? रांगोळी कुठे?
रांगोळी कुठे? रांगोळी बाहेर काढली रांगोळी.
रांगोळी कुठे? तो का बाहेर काढलेलं, तो का बाहेर दाखवते. आणि इथली कुठे? इथली घरातली, घरातली रांगोळी, रांगोळी घरातली दाखव की कुठे?
किती रांगोळी कुठे? रांगोळी दाखव किती रांगोळी काढली कुठे? रांगोळी दाखव, रांगोळी दाखव.
तो का इथली इथली रांगोळी दाखवती बघा. लय पिटुकलं हुशार आहे आमचं. दादा कुठे? दादा, दादा कुठे? दादा, दादा कुठे? तो का दादाकडे तिकडं कुठे? दादा, दादा कुठे? पिटुकलं दादा कुठे? एकर एकर त्याला एकर.
दादाला आवाज दे, दादाला आवाज दे, दादा, दादाला खाऊ दे खायला.
दादा आवाज दे दे. बोल दादाशी. दादा, खाऊ घ्या तुम्हाला.
दिला दिला.
<laughs> हम्म? बाय कर तू, बाय कर, बाय कर, असं कर, बाय कर की, बाय कर.
Tata bye bye.
ताता ताता.
Tata tata tata.
<laughs> लय हुशार आहे आमची अंशी. हम्म?